नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर सहा जुलै भागामध्ये अर्जुन म्हणतो, अमोल झाले का फोटो? अमोल म्हणतो, हो बाबा. तो म्हणतो, चला आता आम्ही निघतो. अप्पी सगळ्यांचा निरोप घेते आणि जाते. दिप्या फोटोग्राफरला म्हणतो, दादा या तुम्ही आता आणि फोटो लवकर पाठवा. तो निघून जातो. मोना म्हणते, एवढा भारी फोटोवाला बोलवला पण बायकोचा काय एक फोटो काढला नाही. दिप्या म्हणतो, अगं तू आठवण करायची, काढला असता तुझा फोटो. ती राहू द्या आणि निघून जाते. तिच्या मागे दिप्या पण जातो. मोनाचा राग बघून कदम हसायला लागतात. बापू म्हणतात, विनायकराव रात्री झोप नीट लागली ना? कदम म्हणतात, हो लागली ना. ते म्हणतात, नाही हो, हॉलमध्ये खूप मच्छर आहेत, आज आपण काहीतरी उपाय करूया. अमोल बाहेर पळत जातो आणि म्हणतो, मा बाबा. दोघेही थांबतात आणि म्हणतात, काय झालं अमोल? अमोल म्हणतो, तुम्ही आता वेगळं नाही राहणार ना? आप्पी म्हणते, नाही रे, असं का विचारतो? अमोल म्हणतो, मग आपण तिघंजणं एका खोलीत राहूया की. आता आप्पी आणि अर्जुन बघायला लागतात आणि गोंधळतात. अमोल म्हणतो, दोन्ही आजोबांना खूप मच्छर चावले. मा तू एक खोली घेतली, बाबांनी एक खोली घेतली आणि तुम्हाला एकत्र राहायचं नसेल तर मी माझी खोली दोन्ही आजोबांना देतो. आप्पी म्हणते, मग तू कुठे झोपणार? तो म्हणतो, हॉलमध्ये. आता अर्जुन आणि आप्पीला खूप कौतुक वाटतं. अर्जुन म्हणतो, बघू बघू आ, तिथून आल्यानंतर करू काहीतरी. अर्जुन म्हणतो, बाबा तुम्ही काय करणार? आता मात्र दोघं पण शांत राहतात. आता दोघं पण म्हणतात, बाळा आम्ही निघतो आ, तू काळजी घे. अमोल म्हणतो, हो मी घेईल माझी काळजी. आर्या चिंचुकेला फाईल देते आणि काम सांगते. चिंचुके म्हणतो, मॅडम तुमचा मूड खराब आहे का? तुमचं आणि साहेबांचं काही झालं आहे का? आर्या म्हणते, नाही चिंचुके, असं का विचारता? तो म्हणतो, नाही, साहेब रागात असले ना त्यांचं कामात लक्ष लागत नाही आणि तुम्हाला राग आलेला असला ना तुम्ही कामातून लक्ष काढत नाही. आता आर्या त्याला सांगते की अर्जुन आप्पीकडे राहायला गेला. चिंचुके म्हणतो, साहेबांनी त्यांची जुनी नाती त्यांच्या आयुष्यात परत आणून खूप मोठी चूक केली. पण आर्या मात्र अर्जुनबद्दल आणि अमोलबद्दल खूप चांगलं बोलते. तेवढ्यात अर्जुन येतो आणि ऑफिसमध्ये जातो. आर्या त्याच्या मागे जाते आणि म्हणते, गुड मॉर्निंग सर. तर तो, गुड मॉर्निंग आर्या. ती म्हणते, सर मी माझ्या मित्राशी बोलू शकते का? तो म्हणतो, आर्या आपलं ठरलं ना ऑफिसमध्ये पर्सनल नाही. ती म्हणते, अर्जुन चुकलं रे माझं, तू मला माफ नाही केलंस का? अर्जुन म्हणतो, तसं काहीच नाही गं. ती म्हणते, अर्जुन तू खुशाल राहा अमोलकडे, मला काहीच प्रॉब्लेम नाही. मी तुझ्याशी असं वागले, मला रात्रभर झोप नाही आली, चुकले अर्जुन मी. तो म्हणतो, आर्या तुझं काहीच चुकलं नाही. ती म्हणते, ठीक आहे, मग आज संध्याकाळी आपण आईस्क्रीम खायला जाऊया का? तो म्हणतो, आर्या इथे पर्सनल नाही. पण आर्या मात्र त्याला बोलून इमोशनल करते. तो म्हणतो, ठीक आहे जाऊया.
मोना म्हणते, रुपाली ताईला सांगावंच लागेल, इकडे या नाहीतर काय खरं नाही. ती फोन करते. रुपाली म्हणते, हां आर्या बोल. ती ती रुपाली ताई इकडे काय काय चाललं ना तुम्हाला काहीच माहिती नाही. अहो आज अर्जुन दादाने वंशाला फुलं दिले. मला तर असं वाटतं तो अमोल दोघांना लवकरच एकत्र आणेल. तेवढ्यात अमोल दोन मित्रासोबत येतो आणि म्हणतो, हे सामान उचलायचा. मोना त्याचा हात पकडून म्हणते, एक मिनिट एक मिनिट छोटे सरकार, काय चाललं? तर तो मोमो तू आणि मामा माझ्या खोलीत राहा. ह्या खोलीमध्ये मा बाबा आणि मी राहणार आणि माझ्या खोलीमध्ये दोन्ही आजोबा राहणार. त्यांना रात्री खूप मच्छर चावले ना. तेवढ्यात बापू येतात आणि म्हणतात, मोना तुझं सामान अमोलच्या खोलीत घेऊन जा. आता मात्र मोनाचा चांगलाच मूड जातो. सगळे निघून जातात. मोना पुन्हा रुपालीशी बोलते. रुपाली म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी करते काहीतरी. फोन ठेवून म्हणते, नाही नाही मला तिकडं जावंच लागेल. संध्याकाळी आर्या म्हणते, हा अर्जुन लवकर कसा जातो ना तेच बघते. अर्जुन जायला निघतो तेवढ्यात आर्या जाते आणि म्हणते, अर्जुन जायचं ना आईस्क्रीम खायला? तो म्हणतो, नको गं आर्या. ती म्हणते, अर्जुन ठीक आहे, तुझी इच्छा नसेल ना मी आग्रह नाही करणार. आता आर्या पुन्हा त्याला इमोशनल ब्लॅकमेल करते. तो म्हणतो, ठीक आहे जाऊया. आपी घरी जायला निघते. मागे जाऊन टेबलवरची फुलं घेते. हे सगळं गायतोंडे बघतात आणि तिला चिडवायला लागतात की काय मॅडम आज कुणी फुलं दिले? या पहिले तुमच्या चेहऱ्यावर असा आनंद कधीच नव्हता. आता तो बरंच काही बोलतो. आपी म्हणते, गायतोंडे अर्जुनचा साखरपुडा झालाय. आता मात्र त्याचा चेहरा पडतो. तो म्हणतो, ठीक आहे मॅडम, होईल सगळं व्यवस्थित. ती गेल्यानंतर तो म्हणतो, मॅडम मला माहिती आहे अर्जुन सर आणि तुम्ही लवकरच एकत्र येणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.